मोहन शिवाजी रायजादे, राहणार दिघंची.
इथं निवडणुका चालू आहेत. तर इथं कोण कोण उमेदवार आहेत त्यांना?
आता शिवसेनेचे पृथ्वीराज तानाजी पाटील हे उभा आहेत आता सध्या आणि कल्लाप्पा कुटे त्यांच्या विरोधात उभा आहेत.
कुठल्या?
हे कुटे भाजपकडून आहेत, तर पृथ्वीराज पाटील शिवसेनेकडून आहेत.
ह्या दोन उमेदवारांमध्ये चांगला उमेदवार कुठला?
आता कसं आहे, आम्ही पृथ्वीराज पाटलालाच चांगलं समजतो, कारण तरुण रक्त आहे, तरुण वर्गातला मुलगा आहे, धडाडीचा नेता आहे. तसं समोरची व्यक्ती आहे ती वयाने जास्त आहे, विचार वय जास्त झालं होत गेलेला, अनुभव कमी, प्रशासनातला अनुभव कमी आणि प्रशासनावर वचक असणारे त्यांचे तानाजी पाटील असल्यामुळं, त्यांच्या पाठीशी हात मोठा असल्यामुळं काही अडचणी प्रशासनावर दबदबा असणारा माणूस म्हणलं तर तानाजी पाटील यांची तालुक्यात एक नंबर ओळख मानली जाते. अहोरात्र कधी बी तुम्ही फोन करा, 24 तासात तुम्ही फोन करून ती सेवा जनतेपर्यंत पोचली जाते. तसं ही कल्लाप्पा कुटे हा माणूस फक्त अध्यात्माचं पांघरून घेऊन समाजाची फसवणूकच चालू आहे. अध्यात्मावर प्रचंड विश्वास असणारी ही जनता मंडळी या तालुक्यातली आहे. तालुक्यातलीच नाही तर हा देश सगळा अध्यात्मावर विश्वास ठेवतो, आम्ही सुद्धा ठेवतोय. पण ह्यांनी काय केले, ह्यांनी पोरं कुठं दुकानला ठेवून बाहेर चोऱ्या माऱ्या पैसा इकडलं तिकडं तिकडलं इकडं सोनं पार्सलला इथली मुलं नेली. ती मुलं आज तागायत गायब आहे. ती काय ठराविक आतच आहे. ती काय जणांच्या वडिलांचा अंत्यसंस्कार झाले, पण त्या मुलाला सुद्धा त्या वडिलांचं धनीच्या टायमाला हजर करता आलं नाही. आज तागायत म्हणलं तर विठलापूरमधली परिस्थिती अशी आहे की वडील गेले पण त्याच्या धनीला सुद्धा येता आलं नाही. आज 3 वर्ष झालं हा माणूस पोरग गायब आहे. नेपाळ पोलीस स्टेशनला तिकडं गायबच आहे, आतच बसले पोरग, आणताच येत नाही. ह्या राज्यातनं त्या राज्यात सोनं आणायचं, त्या राज्यातनं ह्या सोनं राज्यात आणायचं. आणि तालुक्यातली युवा पिढी जी आहे, तरुण पिढी जी आहे, ही बरबाद करण्याचा मार्ग म्हणलं तर ही कल्लाप्पा कुटेची मुलं आणि ही कल्लाप्पा कुटे. मग ही पर्सन ती पक्षानं त्यांची का आलेली दिली त्यांना, तर ह्याला एक कारण आहे की आलेला 2 नंबर काळा पैसा ती पांढरा कुठं करायचा, व्हाईट मनी कुठं करायचं, तर ह्या मार्गातनं करायचा. मग ही समाजसेवा करायची नाही तर कुणाही तर अडवायचे, जिरवायचे, त्रास द्यायचा आहे, म्हणून ह्या गोष्टी करायच्या त्या. ह्यात विषय राजकारण बाजूलाच आहे, समाजकारण ही बाजूलाच आहे. फक्त अध्यात्माचं पांघरून घेतले आणि समाजातली ती वारकरी संप्रदायातली जी माणसं आहे ती त्यांची प्रचंड अशी मोठी फसवणूक केली जाते. आज छत्र उभा आहे, कुठं काय उभा आहे म्हणून सांगतायत. एकाही धनीला, एका त्याच्या मातीला, कुठल्याही कार्यक्रमाला आजपर्यंत नाही.
3 पार्ट्या ह्या 6 महिन्यात त्यांनी बदलल्या. मागच्या 4 दिवसात गेले भाजपमध्ये, तर 5व्या दिवशी त्यांना भाजपमध्ये उमेदवारी दिली जाते. आज 10-10 वर्ष भाजपमध्ये पाय झिजवणारी, पायऱ्या झिजवणारी माणसं आहे ती, पण त्या माणसांसुद्धा विचार न करता पार्टीनं त्यांनाच पाठिंबा दिला आणि त्यांनाच उभा केलं. तर का केलं? तर ह्यांच्याकडं असणारा चोऱ्या माऱ्या करून आलेला पैसा, हे प्रचंड पैशाचं काय करायचं, ह्या पैशाला काय काम लावायचं, तर ही काम लावायचं की समाजकारणात घुसायचं. मग कसं घुसायचं? तर अध्यात्माचं पांघरून धोतारा घालून फिरायचं आणि आपलं रामकृष्ण हरी उठलं का टिळा लावायचा, गण लावायचा, रामकृष्ण हरी म्हणायचं. ह्यांचं ही उद्योग चालू केले त्यांनी. यांच्या मागं समाजसेवा ही बाजूलाच राहिली आहे, पण हे खरं जिरवायची अडवायचं ही भूमिका आहे. आता तुम्ही सांगा, तरुण वर्गापैकी ही पोरगं उभा आहे, का उभा आहे? प्रशासनातली माहिती आहे, शिक्षण आहे मुलाचं, ह्यांचं काय शिक्षण आहे ह्यांनी सांगावं एखाद्या ह्याच्या कार्यक्रमात, बाबा माझं हे शिक्षण आहे, ही मला अनुभव आहे, मी पंचायत समितीला आमची मंडळी निवडून आली त्यांची एकदा कलापाकुटीची मागच्या वेळेस पंचायत समितीला, तर त्यावेळेस त्यांना विकास कामाचा एखादा मुद्दा मांडावा सभेत, बाबा एवढी ह्या तालुक्यात मी एकदा झालो सदस्य पंचायत समितीची आमची मंडळी त्याची झाली, तर त्यांनी ती विषय मांडावा, एखादा काम एखादं सांगावं, काम केलेलं दावावं, एखादी पोच द्यावी एखादी समाजाला. चोऱ्या माऱ्या करून आणलेलं पैसे आणायचं वाटायला कुणाला, तो कष्टाचा पैसा वाटणार कष्ट, ही जर कष्टाचा पैसा असता तर तुला वाटून येता आलं असतं का? तर ही खरंच पैशाचा पाऊस पडायचा चालू आहे. पण दिघंचीतली आजूबाजूची नागरिक आहे ती आटपाडी तालुक्यातली नागरिकांना हे सर्व पूर्ण माहिती आहे, पण त्यांनी सुद्धा लक्षात घेतले ही जी जरी पैशाचा पाऊस पडला ह्या दिघंचीत तर ही पैशाचा विचार न करता पैसे घेणार माणसं, पण पृथ्वीराज पाटलाचं बटन दाबल्याशिवाय ही जनता गप बसणार नाही.
नागरिकांना माहिती आहे का ह्या गोष्टी?